जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी आता महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाची माहिती आहे. आता ration card e K Y C करण्याची शेवटची तारीख वाढवण्यात आलेली आहे. रेशन कार्ड धारकांसाठी के वाय सी करण्याची शेवटची तारीख एका महिन्याने वाढवलेली आहे. त्यामुळे आता एक महिना मुदत वाढ मिळालेली आहे. ज्यांनी ज्यांनी रेशन कार्डाची ई के वाय सी केली नाही, रेशन कार्डची ई के वाय सी करताना घरातील प्रत्येक व्यक्तीचे के वाय सी करणं फार गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीनं, घरातील प्रत्येक व्यक्तीनं ज्यांचं ज्यांचं रेशन कार्डमध्ये नाव आहे त्या सर्व व्यक्तीनं, त्या सर्व सदस्यांनी रेशन दुकानात जाऊन त्यांची आपापली वैयक्तिक के वाय सी करायची आहे, ई के वाय सी करायची आहे. तुम्ही ऑनलाईनसुद्धा K Y E K Y C करू शकता किंवा ऑफलाईनसुद्धा तुम्ही रेशन दुकानात जाऊन के वाय सी करू शकता. तर किती मुदत देण्यात आलेली आहे वाढवून वाढवून आणि ई ऑनलाईन ई के वाय सी कशी करायची याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही कृपया हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा, ration card K Y C करण्यासाठी आता चौथ्यांदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ही शेवटची संधी असणार आहे. यानंतर ration card K Y C करण्याची मुदतवाढ देण्यात येणार नाही, संधी मिळणार नाही. त्यामुळे तुमचं रेशन कार्ड बंद होऊ शकतं आणि तुमचं रेशन मिळणं बंद होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही आता तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत रेशन कार्डाची के वाय सी करून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्ही के वाय सी करू शकता. यानंतर कोणालाही के वाय सी करता येणार नाही. त्यामुळे ज्यांनी ई के वाय सी केलेली नाही किंवा के वाय सी केलेली नाही, ऑफलाईन किंवा ऑनलाईन, त्यांचं रेशन कार्ड रद्द होणार आहे. परिणामी त्यांना आता जे काय गहू, तांदूळ किंवा आनंदाचा शिधा अशापैकी जे काय मिळतं ते रेशनवर तर धान्य मिळणार नाही, मोफत धान्य मिळणार नाही, शिवाय स्वस्तातलं सुद्धा धान्य मिळणार नाही. सरकारने रेशन वितरण प्रणाली पारदर्शक आणण्यासाठी ही के वाय सी करणे गरजेचे केलेले आहे. तर बघा, आतापर्यंत पाच लाख रेशन कार्ड धारकांनी के वाय सी केली नसल्याचे समोर आलेले आहे. यामध्ये अनेक जिल्ह्यातील रेशन कार्ड धारकांचा सहभाग आहे. त्यामुळे सर्वांनी रेशन कार्डाची ई के वाय सी करायची आहे. ई के वाय सीचं कशासाठी बंधनकारक करण्यात आलेलं आहे? तर बघा, आता ज्या ज्या कुटुंबामध्ये जर मुली असतील आणि त्यांचं लग्न झालं झालं असेल आणि त्या सासरी गेल्या असतील तरीही त्या मुलींचं नाव त्या रेशन कार्डावरती आहे आणि त्या सासरी गेले असताना सुद्धा त्या मुलींच्या नावावरती माहेरचे लोक राशन घेत आहेत, असा घोटाळा, असं प्रकरण समोर आलेलं आहे. दुसरी गोष्ट, ज्या ज्या व्यक्तीचं घरातील व्यक्तीचं निधन झालेलं आहे तरीसुद्धा त्या व्यक्तीचं नाव त्या रेशन कार्डमध्ये आहे आणि त्या व्यक्तीच्या नावावर रेशन घेतलं जात आहे, मोफत किंवा स्वस्तमध्ये रेशन घेतलं जात आहे, असे प्रकार आढळून आलेले आहेत. त्यामुळे जे काय गोरगरीब लोकांसाठी ही योजना सुरू आहे रेशन कार्डची किंवा रेशन वितरणाची, त्यांना ह्याचा फटका बसत आहे आणि नको तेच लोक याचा लाभ घेत आहेत किंवा गोरगरीब लोकांना याचं धान्य पुरवठा कमी पडत आहे आणि चुकीच्या पद्धतीने, भ्रष्टाचाराच्या पद्धतीने रेशनचा लाभ घेतला जात आहे. त्यामुळे ही रेशनची ई केवायसी करणं गरजेचं करले केलेलं आहे, बंधनकारक केलेलं आहे. त्यामुळे याचा परिणाम काय होणार आहे, जर तुम्ही आता एका महिन्यात एकतीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही जर रेशन कार्डची केवायसी केली नाही तर तुमचं रेशन कार्ड बंद होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला रेशनवर मिळणारं मोफत धान्य आहे, मोफत साड्या आहेत, मोफत जे काय गहू आहे, आनंदाचा शिधा आहे, साखर, तूर डाळ हे काय मिळतं, तांदूळ, ते तुम्हाला मिळणार नाही. यामुळे तुम्हाला याचा फटका बसणार आहे. त्यामुळे तुम्ही आत्तापर्यंत जर रेशन कार्डची केवायसी केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या आणि तुमचा जो काय होणारा फट परिणाम आहे, तुम्हाला बसणारा फटका आहे, ते तुम्ही या पद्धतीने टाळू शकता. महत्त्वाची गोष्ट, घरातील सर्व व्यक्तींनी सर्वांची आपापली ज्या ज्या लोकांचं सदस्यांचं रेशन कार्डमध्ये नाव आहे त्या सर्वांनी ई केवायसी करणं गरजेचं आहे. स्वतःच ई केवायसी करणं गरजेचं आहे रेशन दुकानात जाऊन किंवा ऑनलाईन. त्यांना प्रत्येकाला आपला थंब द्यायचा आहे आणि ऑ-, ऑनलाईन तो चेक करायचा आहे, क्रॉस चेकिंग केला जाणार आहे आणि त्यानंतर तुमच्या रेशन कार्डवरती तुमचं रेशन कार्डचं E K Y C done, ration कार्डमधील सर्व सदस्यांची ई केवायसी डन किंवा केवायसी डन असा शिक्का तुम्हाला त्या ठिकाणी तिथं दिला जाणार आहे आणि त्यानंतर तुमचं रेशन कार्ड तिथं चालू राहणार आहे. अन्यथा तुमच्या कुटुंबातील एकाही जरी व्यक्तीचं रेशन केवायसी झालं नसेल तर ते रेशन कार्ड बंद होणार आहे. त्यामुळे तुम्हाला याचा फटका बसणार आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर रेशन कार्डची केवायसी करून घ्या आणि परिणाम जे काय तुम्हाला जे काय तोटा होणार आहे तो तुम्ही या ठिकाणी टाळू शकता. महत्त्वाची गोष्ट, ration card केवायसी कशी करायची, तर तुम्ही रेशन कार्डची केवायसी तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने करू शकता. तुम्हाला तुमच्या जवळच्या रेशन कार्ड दुकानात जायचे आहे, तिथे रेशन कार्डची प्रत आणि आधार कार्ड दाखवायचे आहे. तिथे जाऊन तुम्ही बायोमेट्रिक पद्धतीने व्हेरिफिकेशन करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या गावात तुमचं तुम्ही जिथून रेशन कार्ड घेता, तांदूळ घेता, गहू घेता, साखर घेता किंवा आनंदाचा शिधा घेता, त्या रेशनच्या दुकानात जायचं आहे. तुमच्या गावातील जवळच्या रेशनच्या दुकानात जायचं आहे आणि तिथं अशा पद्धतीने तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने रेशन कार्डची केवायसी करायची आहे. तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा केवायसी करू शकता रेशन कार्डची. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला फक्त मेरा केवायसी आणि आधार फेस आर डी हे ॲप डाउनलोड करायचं आहे. यानंतर तुम्हाला त्या ॲपवरती गेल्यानंतर लॉग इन करायचं आहे, लोकेशन निवडायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काय तिथं सर्व माहिती भरायची आहे. तुमचं महाराष्ट्राचं रहिवासी असाल तर महाराष्ट्र निवडायचं आहे. यानंतर तुमचं आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. तुमचा फेस व्हेरिफिकेशन तिथं होणार आहे, फेस व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि यानंतर तुमची केवायसी पूर्ण होणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही दोन पद्धतीने रेशन कार्डची के वाय सी करू शकता. ज्यांनी ज्यांनी रेशन कार्डची के वाय सी केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर करून घ्या. ज्यांनी रेशन कार्डची के वाय सी केली नाही, तारखेच्या जी काय मुदतवाढ देण्यात आलेली आहे त्यानंतर जर तुम्ही रेशन कार्डची के वाय सी केली तर तुमचं रेशन कार्ड बंद होऊ शकतं आणि तुम्हाला जे काय मोफत रेशन धान्य मिळतं रेशन दुकानात ते तुम्हाला मिळणं बंद होऊ शकतं. त्यामुळे हा तो नुकसान तुम्ही टाळण्यासाठी लवकरात लवकर ration card K Y C करून घ्या आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.